तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय आम्ही घेतला. हे कुठल्या क्षेत्राला लागू होणार? तर P M R D A, N M R D A, M M R D A, जेवढे नागरिक क्षेत्र आहे, जेवढे राज्याचे ग्रोथ सेंटर्स आहे आणि रिजनल प्लॅनमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, गावठाण क्षेत्राला लागून जे क्षेत्र रहिवासी दाखवलेलं आहे, या राज्यातल्या संपूर्ण रहिवासी क्षेत्राला आता तुकडेबंदी कायदा निरस्त झाला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी एक मोठा दिलासा राज्याच्या जनतेला मिळाला आहे. आता हे मानव नियमितीकरण करताना, डीम रेग्युलायझेशन करताना कुठलेही पैसे शासनाने आकारले नाही, एकही पैसा लागणार नाही डीम रेग्युलायझेशन करणार करताना. ते ज्यांनी प्लॉट घेतलेला आहे, ज्यांनी ज्या लेआउटमध्ये प्लॉट घेतले आहे त्यांच्या सातबारावर आता नोंदणी होणार, याकरता एकही पैसा आता याकरता लागणारा नाही आहे. आणि त्यामुळे एक मोठा दिलासा राज्याच्या एकोणपन्नास लक्ष जनतेला, एकोणपन्नास लक्ष परिवारांना आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या सूचनेनुसार आमच्या सरकारने, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी या निर्णयाला त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. राज्यपाल महोदयाकडनं या अध्यादेशाला मान्यता आलेली आहे आणि त्यामुळं आज या ठिकाणी एक मोठा निर्णय राज्याच्या जनतेकरता झालेला आहे.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणजेच आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी जे हे विधानसभा जेव्हा आपली पावसाळी विधानसभा जुलै महिन्यामध्ये झालेली त्या टायमालाच हा आपल्याला सांगितलेलं की अमुक अमुक ठिकाणी आपला तुकडाबंदी कायदा हा रद्द करण्यात येणार आहे. तर त्याचप्रमाणे आता त्यांनी चार बचं राजपत्र सुद्धा काढलेलं आहे आणि त्यांनी स्वतः एक व्हिडिओ पब्लिक केलेला आहे, त्या तो व्हिडिओ तर तुम्ही बघितला असेल. तर जी आर मध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे आणि जी आर मध्ये कशाच्या सुधारणा केलेल्या आहेत, जी आर हा काय सांगतो, तर आपण जी आर बद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. जी आर तुम्हाला कसा मिळेल, कुठे मिळेल ते पण आपण व्हिडिओमध्ये घेणारच, सांगणार आहे मी तुम्हाला. तर आणि जो तुकडाबंदी कायदा रद्द केलेला आहे तो असं नाहीये की पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुकडाबंदी कायदा हा कायमचा रद्द करून टाकला आणि त्याला डायरेक्ट काढूनच टाकलेला आहे, असं नाहीये. कारण की बऱ्याच लोकांचा गैरसमज होऊन जातो की तुकडाबंदी कायदा हा रद्द करून टाकला. तुकडाबंदी कायदा हा आयुष्यात कुठ कधीच रद्द होणार नाही. तुकडाबंदी कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत आणि त्या सुधारण्याप्रमाणे आता ज्या नवीन अपडेट आहेत, म्हणजे आता जे नवीन रजिस्ट्रेशन असेल किंवा कोणत्याही जर तुकडाबंदीचं प्रकरण येत असेल तर त्या कायद्यानुसार ते पुढे ढकललं जाणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी अनधिकृत बांधकाम सुद्धा झालेले आहेत, अनधिकृत लेआउट पास करून गुंठेवारीमध्ये घरं विकलेली आहेत, प्लॉट विकलेली आहेत आणि लोकांनी बऱ्याच त्यावर घरे पण बांधलेली आहेत. तर त्याप्रमाणे पुढे मी तुम्हाला समज समजवणारच आहे की काय आणि कशा प्रकारे हे जी आर बद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. तर चला मी तुम्हाला जी आर वाचून दाखवतो. मित्रांनो, तुम्ही इथे बघत असतील तर महसूल व वन विभाग आणि दिनांक आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि जो कायदा आहे तो काय आहे, महाराष्ट्र धारण जमीन तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम यात आणखी सुधारणा करण्याबाबत, म्हणजे सुधारणा त्यांनी केलेल्याच आहेत पण आणखी सुधारणा त्यांनी केलेल्या आहेत, तर त्याबद्दलच आपण ही माहिती घेणार की ज्या अर्थी राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहास अधिवेशनात चालू नाही, म्हणजे सध्या तरी अधिवेशन चालू नाहीये, पण राज राज्यपालच्या सहमतीने हे निर्णय घेतलेला आहे आणि या यापुढे दिलेल्या प्रयोजनाकरिता महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम यात आणखी सुधारणा करण्यासाठी महाराष्ट्राच्या राज्यपालाची तात्काळ कार्यवाही करणे जीमुळे आवश्यक व्हावे अशी परिस्थिती अस्तित्वात असल्याने याची खात्री पटली आहे. तर आपण बघणार आहोत की तो नेमकी आवेदन त्यांचं काय होतं आणि कशासाठी हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तर जो मेन मुद्दा आहे तो त्याच्यावर आपण येऊया की उत्प समस्या सोडण्यासाठी दृष्टीने महानगरपालिका किंवा नगरपालिकेच्या विशेष नियोजन प्राधिकरणाच्या किंवा नवीन नगर विकास प्राधिकरणाच्या हद्दीतून स्थित असलेल्या जमिनीस आणि महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगरच्या अधिनियम एकोणीसशे सहासष्ट ची कलम चा महा सत्ता सदोतीस अन्वये किंवा त्यावेळी अंमलात असलेल्या प्रत्येक कोणत्याही कायद्यान्वये तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनामध्ये निवासी, वाणिज्य, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषित वापरासाठी नेमून दिलेल्या कोणत्याही जमिनीस देखील कलम सात आठ व आठ अ अ याच्या तरतुदी लागू होणार नाही. म्हणजेच आता जे मी तुम्हाला वाचून दाखवलं ह्याच्यात ह्या तरतुदी आता लागू होणार नाहीयेत. म्हणजे हे जे कायदे आहेत हे तुकडाबंदी कायद्यामध्ये कायमचे रद्द केलेले आहेत. अशी तरतूद करण्यासाठी दोन हजार सोळा यापूर्वी उक्त जमिनीची कलम आठ ब समाविष्ट करण्यात आली होती. कलम आठ ब च्या परंतुकाने अशी तरतूद केली आहे की कोणत्याही व्यक्ती जमिनीच्या कोणत्याही खंडाचा असा खंड महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगराच्या अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये किंवा त्यावेळी अंमलात असलेल्या सदर कोणत्याही कायद्याच्या नियोजन प्राधिकरणाच्या किंवा यथास्थित जिल्हाधिकाऱ्याने मंजूर केलेल्या पोट विभाग किंवा रेखांकन यामुळे परिणामी निर्माण झालेल्या आरा असल्या खरेदी असल्याखेरीज हस्तांतरण करणार नाही. तथापि मंजूर केलेल्या रेखांकनाचा किंवा पोट विभागणीच्या विभागाच्या शर्तीमुळे अशा अनेक तुकड्यांचा उक्त कलम आठ ब खाली समावेश करता येऊ शकत नाही. आता मेन जो त्यांचा उद्देश आहे तो आपण वाचणार आहे की त्यांनी ही सुधारणा का केलेली आहे. ही वस्तुस्थिती विचारात घेता अशा जमिनीच्या चालू बाजारभावाच्या पंचवीस टक्क्यापर्यंत नियमितीकरण अधिमूल्य प्रदान करण्याबाबत म्हणजे दोन हजार सतराचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक अठ्ठावन्नच्या प्रारंभाच्या दिनांकापर्यंत असे व्यवहार नियमित करण्यासाठी शासनाने उक्त अधिनियमाचा कलम नऊ मध्ये सुधारणा करण्यात आली होती. आता शासनाने दोन हजार पंधराच्या या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पाच द्वारे उक्त जमीन अधिनियमात सुधारणा करून हे नियमाधिकरण अधिमूल्य अशा जमिनीचा चालू बाजारभावाच्या आणखी पाच टक्क्यापर्यंत कमी केले आहे. तथापि असे निदर्शनास आले की अधिमूल्य कमी करून देखील अशा तुकड्यांचे बहुसंख्य भोगवटादार नियमित नियमितीकरण करण्यासाठी पुढे येत नाही. म्हणजे मेन उद्देश तुम्ही इथे जर बघितला असेल, म्हणजे तुम्ही जर समजले असेल मित्रांनो की बाजारभावाच्या पंचवीस टक्केपर्यंत तिथे नियमितीकरण जर एखादं करायचं असेल तर अधिमूल्य तिथे प्रदान करायचं आहे असं त्यांनी दोन हजार सतराला आपल्याला केलेलं होतं, म्हणजे कायदा सुधारणा केली होती. त्याच्यानंतर त्यांनी परत दोन हजार पंचवीसला एक सुधारणा करण्यात आली की पंचवीसच्या ऐवजी पाच टक्केच आपल्याला तिथे भरायची आहे. तरी सुद्धा इथे जे लोक आहेत म्हणजे भोगवटदार आहेत ते नियमाधिकरण करण्यासाठी पुढे येत नाहीयेत. म्हणून अधिकार अभिलेख अद्ययावत करण्याच्या दृष्टीने कोणतेही अधिमूल्य न आकारता, म्हणजे आता कोणतंही अधिमूल्य तिथे आकारलं जाणार नाहीये, अशा तुकड्याचे मानवी नियोधीकरण नियमाधिकरण करण्यासाठी तरतूद करण्याकरिता उक्त अधिनियमात सुयोग सुधारणा करणे स्पष्ट आहे असे शासनास वाटते. आणि राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहास अधिवेशन चालू नाही आणि उपरोक्त प्रयोजनासाठी, बरोबर आहे, महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे एकत्रीकरण करण्याबाबतचा अधिनियम यात सुधारणा करण्याकरिता महाराष्ट्र राज्यपालाची तात्काळ कार्यवाही करणे जे आवश्यक व्हावे अशी परिस्थिती अस्तित्वात असल्यामुळे त्याची खात्री पटली आहे, म्हणून हा अध्यादेश म्हणजे प्रख्यापित करण्यात येत आहे. आता कोणत्या जमिनीला हा जो कायदा आहे तो कोणत्या जमिनीला लागू होणार आहे ते पण मी तुम्हाला समजवतो की काळाच्या ओघात शहर व इतर विकसित नगरपालिका क्षेत्राला लागून असलेल्या शेतजमिनी आणि कोणत्याही प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत समाविष्ट असलेल्या निवासी, वाणिज्य आणि औद्योगिक क्षेत्रास आल्या असून तेथे जमिनीचा अकृषी वापर करण्याची परवानगी प्राप्त होते. त्या क्षेत्रामध्ये अशा जमिनीची उक्त अधिनियमाविरुद्ध विविध हस्तांतरणे किंवा विभाजन करणे आलेली असेल, त्यामुळे जमिनीचे तुकडे झाले आहेत. तथापि उक्त अधिनियमाखाली निर्बंधामुळे अशा जमिनीच्या व्यवहाराची भूमी अभिलेख नोंद करता येऊ शकली नाही. म्हणून अशा तुकड्यांची भोगवटदार निषेध मालकी हक्काचा अभावी अशा तुकड्यांचा उद्देशित अकृषिक वापर सुरू करू शकले नाही आणि प्राधिकाराकडून त्यासाठी आवश्यक परवानग्या मिळू शकल्या नाहीत. म्हणजे जे महसूल मंत्री बावनकुळेंनी आपल्याला जे सांगितलं त्या प्रकारे जे काही क्षेत्र आता त्यांनी सांगितलेलं की गावठाण लगत जे काही असेल किंवा निवासी झोन असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा अंतिम प्रादेशिक योजना जिथे राबवल्या जात असतील किंवा वाणिज्य किंवा औद्योगिक क्षेत्र असेल, तिथे आपल्याला हा तुकडाबंदी कायदा लागू राहणार नाही. म्हणजे तिथे आपल्याला जे क्षेत्र या झोनमध्ये येत असेल त्यांना डायरेक्टली एन ए म्हणजे झालेला आहे अशी त्यांची सनद तिथे काढलेली जाणार आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्या योजनेचा लाभ म्हणजेच या निर्णयाचा लाभ घेता येणार आहे. आणि हा जो जी आर आहे तो हा म्हणजे चार ब आहे ते तुम्हाला मी टेलिग्रामच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्रामवर मी हे तुम्हाला जो जी आर आहे तो त्याची कॉपी तिथे मी तुम्हाला देऊ शकणार आहे. नक्कीच जर तुम ज्या लोकांना जी आरची कॉपी पाहिजे असेल तर त्यांनी तिथे जाऊन ही कॉपी मिळवून घ्यायची आहे. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि तुम्हाला अजून जर काही यामध्ये काही शंका वाटत असेल किंवा अजून दुरुस्ती व्हायला पाहिजे असं जर वाटत असेल तर नक्कीच कॉमेंटमध्ये लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.